नमस्कार, Nagar Sangharsh न्यूजच्या क्राईम रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उत्सल. वाहनाला एटीएम मशीन बांधून त्याची चोरी करणाऱ्या पाच सराईत गुन्हेगारांच्या अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेने अठ्ठेचाळीस तासाच्या आत मुसक्या आवळल्या आहेत. आरोपींकडून सात लाख बावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
वाहनाला एटीएम मशीन बांधून त्याची चोरी करणाऱ्या पाच सराईत गुन्हेगारांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं अठ्ठेचाळीस तासांच्या आत मुसक्या आवळल्या आहेत. आरोपींकडून सात लाख बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. भरत लक्ष्मण गोडे, सूर्यभान उर्फ काळ्या लक्ष्मण गोडे, अशोक रघुनाथ गोडे, सुयोग अशोक दवंगे व अजिंक्य लहानू सोनावणे अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. आरोपींनी अकोले तालुक्यातील समशेरपूर फाटा येथील आदिवासी सहकारी सोसायटीच्या कॉम्प्लेक्समधील एटीएम मशीन वाहनाला बांधून चोरी केली होती. या प्रकरणी नितीन सखाराम पाटील यांच्या फिर्यादीवरून अकोले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना आरोपीबाबत गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार त्यांच्या पथकानं सापळा रचून आरोपी भरत लक्ष्मण गोडे व इतर आरोपींच्या मुसक्या आवळल्या. आरोपी गणेश लहू गोडे हा फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक निरीक्षक हेमंत थोरात, सहाय्यक फौजदार Rajendra Devman Wagh, police head constable Baban Makhare, Dattatray Gavhane, Manohar Gosavi, Bapusaheb Folane, Pankaj Vyavahare, police Naik Ravindra Kardile, Furkan Shaikh, Santosh Khaire, Vishal Gawande, police constable Amrut Adhav, Meghraj Kolhe, Ranjit Jadhav आदींनी सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर स्वाती भोर, उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर सोमनाथ वाकचौरे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.